गुरववाडीचे सरपंच माळप्पा पुजारी यांची सचिन जोकारे विमा सेवा केंद्राला सदिच्छा भेट. गुरववाडीचे विकासरत्न तथा सरपंच माळप्पा पुजारी यांनी सोलापूर येथील सचिन जोकारे विमा सेवा केंद्राला दिनांक आठ ऑक्टोबर रोजी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान विमा सल्लागार सचिन जोकारे यांनी सरपंच माळप्पा पुजारी यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. भेटीदरम्यान सरपंच पुजारी यांनी गुरववाडी ग्रामस्थांमध्ये विमा जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्याची इच्छा व्यक्त केली. विम्याचे महत्त्व व त्यातून मिळणारे आर्थिक संरक्षण याबाबत जनजागृती व्हावी अशी विनंती त्यांनी एल आय सीचे अधिकृत विमा प्रतिनिधी सचिन जोकारे यांना केली. सचिन जोकारे हे गेल्या सतरा वर्षापासून भारतीय आयुर्विमा महामंडळात कार्यरत असून सोलापूर तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना समाधानकारक सेवा देत आहेत. त्यांचे विजापूर रोडवरील I T I college समोरील संपर्क कार्यालय विविध विमा सेवांसाठी ओळखले जाते. नवीन पॉलिसी काढणे, जुन्या पॉलिसींच्या अडचणी सोडवणे तसेच ग्राहकांना मार्गदर्शन करणे हे त्यांचे मुख्य कार्य आहे. भेटीदरम्यान सचिन जोकारे यांनी सरपंच माळप्पा पुजारी यांना एल आय सीच्या विविध योजना, विमा संरक्षणाचे फायदे आणि गुंतवणुकीच्या संधी याबाबत सविस्तर माहिती दिली. ही भेट संवादपूर्ण वातावरणात पार पडली. शेवटी सचिन जोकारे यांनी पॉलिसीधारकांना आवाहन केले की विमा संदर्भातील कोणत्याही प्रकारच्या अडचणी असल्यास माझ्या विजापूर रोड येथील सचिन जोकारे विमा सेवा केंद्राला प्रत्यक्ष भेट द्यावी किंवा नव्याण्णव पंच्याहत्तर ब्याण्णव चौदा तेरा या क्रमांकावर संपर्क साधावा. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
सध्याला सध्याच्या जीवनामध्ये विम्याला महत्त्व आहे.
हं.
विमा म्हणजे काय? आज आप आपण असतो, आपले आपलं पूर्ण कुटुंब आपल्यावर निर्भर असतो, तर आपल्या नावानं इन्शुरन्स हे चांगलं असायला पाहिजे. आता इन्शुरन्स म्हणजे काय? आता समजा आपण एखादी गाडी घेतली, टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, इन्शुरन्स केलं जात आहे. का केलं जातं इन्शुरन्स?
हं.
कारण त्या ते गाडीला काही झालं, गाडी अपघात झाली, गाडी अपघात झाली किंवा गाडी चोरीला गेली, हरवली, तर ते काय होते, जी गाडीची किंमत आहे पूर्ण मिळत असते, म्हणून ते इन्शुरन्स केलं जात आहे. तसं शेव तसं आपण फॅमिलीमध्ये जे आपले फॅमिली, आपले मिसेस असतात, मुलं असतात, हे सर्व जबाबदारी कोणावर असते? आपल्यावर. घरातला जो माणूस आहे, कर्ता पुरुष, त्याच्यावर, त्यांच्यावर असते. तर त्यांच्या नावानं एखादे चांगलं विमा असणं गरजेचं आहे. विमा म्हणजे एल आय सीमध्ये असो, प्रायव्हेट कंपन्यामध्ये असो, कुठेही पण विमा असणं गरजेचं आहे. आता विमा म्हणजे काय? आता समजा माझं वय चाळीस आहे, बरोबर आहे, माझं वय चाळीस आहे. चाळीस वयाच्या हिशोबानं समजा आपण एक पाच लाखाची पॉलिसी घेतली. किती? पाच लाखाची पॉलिसी घेतली, साधारण एक तीस हजार रुपये हप्ता बसतो.
पाच लाखाची. हं.
किती?
तीस हजार.
वर्षाला.
हां.
वर्षाला तीस हजार रुपये आपण भरायचे.
हां.
वर्षाला तीस हजार म्हणजे महिन्याला एक दोन अडीच हजार रुपये हप्ता बसतो.
हं.
वर्षाला तीस हजार आपण भरत राहायचे. किती वर्ष भरायचे? समजा आज वय आपलं चाळीस आहे, साधारण रिटायरमेंटचं वय किती आहे? साठ, बरोबर आहे.
साठ.
तर आपण वीस वर्षाची पॉलिसी घ्यायची, वीस वर्ष पैसे भरायचे आपण.
पहिली कन्सेप्ट, वीस वर्ष तीस हजारच्या हिशोबाने तुम्ही भरायला चालू केला समजा, वीस वर्षात तुमचे तीस हजार प्रमाणे सहा लाख रुपये होतात.
बरोबर. हां हां. हं. हं.
वीस वर्षानंतर एल I C काय करणार, तुम्ही जेवढे पैसे भरलात तेवढे पैसे त्यांनी घालून बारा लाख रुपये तुमच्या रिटायरमेंटला मिळणार. किती मिळणार?
आता साहेब मा आता माझे वय पंचावन्न आहे आणि तुम्ही लाख म्हणलं ठीक आहे, मी पन्नास हजार भरू शकतो असं धरा.
बारा लाख रुपये. हा हो
आणि पन्नास हजार भरलं तर किती दिवस भरा, किती महिने भरायचं आणि मग ते नंतर कसं मिळणार, कसं त्याचा फायदा होणार?
बर सांगतो आता तुम्हाला.
हां,
मगाशी मी एक्झाम्पल काय म्हटलो, चाळीस नाही चाळीस वर्षाचा माणसाचं उदाहरण देत होतो, ते पहिला पूर्ण करतो मग तुमचं पण उत्तर देतो.
लाखाची. हां, मला स्वतःचंच करायचं म्हणा की.
ऐका, चाळीस वयाच्या माणसाला वीस वर्ष भरा म्हणलो आणि बारा लाख मिळतात म्हणलो.
हां. हं.
आता त्या वीस वर्षामध्ये समजा भरत असताना जर काय झालं त्या व्यक्तीला जो तीस हजार रुपये आज भरला समजा, या वीस वर्षामध्ये जर काही अनफॉर्च्युनेट घटना घडू नये पण घडली समजा, तर त्या कुटुंबाला त्या कुटुंबाला त्या पॉलिसीमध्ये तीन वेळा पैसे मिळतात.
बरं. हां, तीन वेळा.
किती वेळा? तीन वेळा. कसे मिळणार?
हं.
समजा मी आज भरायला चालू केलो, एक दोन वर्ष मी भरलो, दोन वर्षानंतर ना माझी नॉर्मल डेथ झाली समजा, तर माझ्या घरी सहा लाख रुपये मिळतात.
हं. हं.
किती?
सहा लाख.
पहिला.
हं.
तिथून पुढं जे माझा हप्ता आहे ते एल I C भरत राहणार आणि तिथून दरवर्षी माझ्या घरी साठ हजार रुपये दरवर्षी पाठवणार एल I C.
हं. हं.
किती? साठ हजार रुपये.
साठ हजार.
कधीपर्यंत पाठवणार? पूर्ण वीस वर्ष संपोसपर्यंत. आणि वीस वर्षानंतर ना जे बारा लाख मिळणार आहेत ना ते सुद्धा घरी मिळणार.
हं. ठीक आहे साहेब, धन्यवाद आहे. मला हे तुम्हाला एक विनंती अशी करायचं, तुमच्या योगायोगाने तुमच्या ऑफिसला भेट भेट देण्याची मला वेळ आले. एक दिवस तुम्ही आयुष्य ग्रामपंचायती गुरववाडीला भेट द्या, आमची देवीची जागृत देवीचे दर्शन घ्या.
पण हा हा हो
आम्हाला ग्रामपंचायतीत तुम्हाला मार्गदर्शनाची व्यवस्था करण्यात येईल.
हा
गावच्या लोकांना व्यवस्थित व्यवस्थित मार्गदर्शन करा. होईल तेवढं माझ्या प्रयत्नाने व ग्रामपंचायत सहकार्याने तुम्हाला प्रयत्न करतो.
हो. आणि तुमचा जो विषय आहे, तुमच्या वयाचा विषय आहे, तुमच्या वयाला आता प्रत्येक वयाला एल I C मध्ये पॉलिसी आहे, तर तुमच्या वयाला एक अशी पॉलिसी आहे, पन्नास हजार रुपये भरायचे दरवर्षी, दहा अकरा वर्ष भरायचे पन्नास पन्नास हजार, आणि अकरा वर्षानंतर तिथून दरवर्षी पन्नास हजार रुपये आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत मिळत जाणार, अशी पॉलिसी आहे.
हं. हं.
त्याबद्दल पण मी तुम्हाला पूर्ण माहिती देईन.
ठीक आहे, ठीक आहे. ते तुम्ही पूर्ण माहिती द्या आणि त्या त्यावेळी लोकांच्या मनात काय येतं आहे, काय परिवर्तन होते त्याच्यावर पुढं बसू, बघू काय काय करायचं करायचं.
काय नाही. शंभर टक्के.
आज आमच्या ऑफिसला गुरववाडीचे सरपंच माळप्पा पुजारी साहेब आले. साहेबांचं मी खूप नाव ऐकलं होतं. साहेबांचं कार्य मोठं आहे. आज आम्ही स्टेशनवरनं साहेब आल्यानंतर ना हॉटेल कामातला बसलो होतो. साहेबांचे सर्व विकास कामं मी पाहिलो. आज मी नाही मी नाही आज कौतुक का आलेत म्हणून नाही, तर ते ज्या पद्धतीने त्यांचे फोटो वगैरे पाहिले तर मी खूप इकडे इकडे तिकडे फिरत असतो, दक्षिणमध्ये म्हणा, इकडे म्हणा, तिकडे म्हणा, प्रत्येक सरपंच करत असतात. पण साहेबांचं कार्य हे आपल्या गावासाठी खूप चांगलं आहे. कौतुक म्हणून सांगत नाही, तर खरंच मी आता जाणार आहे साहेबांच्या प्रत्यक्ष पण भेट देणार आहे. तर त्यांच्या कार्याला माझ्याकडून असंच शुभेच्छा देतो आणि आभार व्यक्त करतो आल्याबद्दल. धन्यवाद.